मुक्तीशास्त्रात सांगितल्या. एक आहे सद्योमुक्ती आणि दुसरं आहे कर्ममुक्ती. सद्यमुक्ती म्हणजे काय? हा म्हणजे ज्ञानानं त्यांनी मोक्ष प्राप्त होणं, ज्ञानानं होत असते सद्यमुक्ती. आणि क्रममुक्ती म्हणजे काय? क्रमाक्रमाने मोक्षापर्यंत जाणं. काय क्रम आहे? भगवंताचं नामचिंतन करावं, शुद्ध अंतकरणानं भगवंताचं नामचिंतन घ्यावं, प्रेमयुक्त अंतकरणानं भगवंताचं नामचिंतन करावं. त्याचा परिणाम काय होईल? अंतकरण शुद्ध होईल, निर्मळ होईल, पवित्र होईल, स्थिर होईल. आणि ते स्थिर झालेलं अंतकरण, निर्मळ झालेलं अंतकरण ज्ञानाचं अधिकारत्व प्राप्त करून घेईल. आणि तो एकदा ज्ञानाचा अधिकारी झाला रे झाला की सर्वज्ञ असणारा ईश्वराला ते कळेल की हा ज्ञानाचा अधिकारी झालेला आहे. मग तो सर्वज्ञ असणारा ईश्वर काय करेल? तो त्याला ज्ञान प्राप्त करून देण्याकरिता स्वतः गुरुरूपानं प्रगट होईल. माझं म्हणणं नाही, तुकोबाराय म्हणतात आपणची देव होय गुरु. मग देव स्वतःच गुरुरूपानं प्रत्यक्ष त्यांनी प्रगट होतो आणि प्रगट होऊन त्यांनी काय करतो? बोध प्राप्त करून देतो. ते म्हणतात पांडुरंगे सत्य केला अनुग्रह, निरसोनी संदेह बुद्धिभेद, जीव शिवासे रचली आनंदे, अवटावे पदी आरोहण, निजी निजरूपी निजविला तुका अनुहत बालका हल्लरुगाशी. हा तुकोबारायांचं प्रमाण आहे. म्हणतात भगवंतानं कृपा केली गुरु रूपात येऊन, सत्य गुरुराये कृपा माझ केली, परिणाही घडले सेवा काही, सगळे प्रमाण आपल्याला माहित. आपल्या बुद्धीमध्ये भेद आहेत, 11 प्रकारचे भेद आहेत Maharaj. जीव जीवाचा भेद, जीव जडाचा भेद, जड जडाचा भेद, जड ईश्वराचा भेद, ईश्वर जडाचा भेद, असे 5 प्रकारचे भेद आहेत. त्याच्यात अजून स्वगत भेद, सजातीय भेद, विजातीय भेद, त्याच्यात अजून देश भेद, काल भेद, वस्तू भेद, हे 11 प्रकारचे भेद आपण मेंदूत घेऊन फिरतो आहोत. हे सगळेचे सगळे भेद गुरुकृपेशिवाय जाऊ शकत नाही. पण निरसोनी संदेह बुद्धिभेद, श्रीगुरु काय करतात? संदेह घालवतात. संदेह गमला, पण संदेह त्यांनी घालवणं महत्वाचं आहे. बुद्धीमध्ये असणार त्यांनी हा भ्रम अशा पद्धतीने निघून जावा, अज्ञानाचा त्यांनी Maharaj हा भ्रम बुद्धीतून निघून जावा. हे कोण करू शकतं? श्रीगुरु करतात. म्हणून त्यांनी भेद घालवतात आणि मग त्यांनी Maharaj हा दिव्यत्व जीवनामध्ये प्राप्त करून देतात. आणि मग खऱ्या अर्थानं ज्ञानाचा अधिकार झाल्या कारणानं मोक्ष स्वरूपाची प्राप्ती होते. हे सगळं का होतं याचं एकमेव कारण असेल तर भगवंताचं नाम. म्हणून त्यांनी कवतुक वाटे झाले या वेचाचे आणि नाम मंगळाचे ते गुणे. Maharaj म्हणतात याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. हे शेवटचा दिवस म्हणजे मरायचा दिवस नाही. हा शेवटचा दिवस म्हणजे दहाव्याचा वर्ष श्राद्धाचा दिवस नाही. शेवटचा दिवस म्हणजे ज्या दिवशी जीवपणा संपून जातो तो शेवटचा दिवस. अनादिकालापासून आपण जीव झालेलो केव्हापासून झालो माहित नाही. हा काही गोष्टी अनादी सांगितल्या ना, अनादी म्हणजे सुरुवात केव्हा झाली माहित नाही. हा ब्रह्म अनादी आहे, प्रकृती अनादी आहे, त्यांचा संबंध अनादी आहे, ईश्वर अनादी आहे, जीव अनादी आहे आणि सर्वांमध्ये असणारा भेद अनादी आहे. या 6 गोष्टी शास्त्रानं अनादी सांगितल्या, त्याच्यात जीव हा अनादी आहे.
पण शांत आहे. पाच गोष्टी शांत नाहीत त्यांनी अनंत आहे, ते म्हणजे ब्रह्म अनंत आहे आणि बाकीच्या गोष्टी शांत आहेत. म्हणून त्यांनी जीवपणा जाणार आहे, जाईल कशानं? स्वरूपाच्या बोधानं जाईल, स्वरूपाच्या ज्ञानानं जाईल. आणि ते ज्ञान देईल कोण? ते श्रीगुरु देतील. केव्हा देतील? अधिकार झाल्यावर देतील. अधिकार कधी होईल? नामचिंतन कराल तेव्हा. नामचिंतनाच्या माध्यमातून अधिकार तयार होईल. अधिकार झाल्यावर ईश्वर गुरु रूपाने येईल, तो तत्वबोध प्राप्त होतो. म्हणजे तत्त्वम असि ते ब्रह्म तू आहेस. मग याला कळेल अहम ब्रह्मास्मी. मग तत्वबोध अंतःकरणात स्थिरावला जाईल आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून मुक्त होईल. म्हणून सर्वात सार्वभौम असणारं साधन, सोपं साधन जर मोक्षाचं कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. मग नामचिंतन करावं आपण करतो आहोत तिथपर्यंत ठीक आहे, पण या नामचिंतनाला अजून एक जोड असली पाहिजे. आणि ती जोड जर कोणती असेल तर त्या नामचिंतनाच्या ठिकाणी प्रेम जडलं पाहिजे. म्हणून प्रेमानं साधन केलं पाहिजे. आणि फक्त त्यांनी नामचिंतन प्रेमानं केलं पाहिजे असं नाही, ज्याचं नामचिंतन आपण करतो आहोत त्या दिव्य असणाऱ्या परमात्म्याला आपण त्यांनी कणाकणात पाहिलं पाहिजे. सर्व ठिकाणी, सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी त्याचं दर्शन प्राप्त करून घेतलं पाहिजे. ज्या देवाचं मी नाव घेतोय तोच देव या सर्व भूतमात्रांमध्ये गच्च भरलेला आहे, अशी भावना अंतःकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे. अशी भावना जर अंतःकरणात निर्माण झाली आणि असं नामचिंतन जर आपण केलं तर खऱ्या अर्थानं आपण त्यांनी मोक्ष स्वरूपापर्यंत जाऊ शकतो. म्हणून त्यांनी या कलियुगातल्या लोकांना उद्धरून जाण्याकरिता अतिशय सोपं आणि सुलभ साधन निळोबाराय वर्णन करून सांगतात.
नामचिंतन जडली प्रीती, नामचिंतन जडली प्रीती.
भगवत भावना सर्वभूती, भगवत भावना सर्वभूती.
भगवत भावना सर्वाभूती. काय अर्थार्थी संबंध असेल याचा? नामचिंतनाच्या ठिकाणी प्रेम जडलं आणि भगवत भावना सर्वांच्या ठिकाणी निर्माण झाली. काय अर्थ लावायचा आणि कसा लावायचा, कसा जोड दिला पाहिजे? मला माहिती आहे जोड देऊ का? महत्वाचा विचार सांगतो. भगवंताचं नामचिंतन कराल तर त्या त्या ज्ञानाच्या माध्यमातून, नामाच्या माध्यमातून ज्ञानापर्यंत जाल. नामचिंतनानं काय होईल? ज्ञानापर्यंत जाल. ज्ञान म्हणजे काय? गुरुजी म्हणायचे ज्ञान म्हणजे काय? गुरुजी म्हणजे वैकुंठवासी रंगनाथ Maharaj परभणीकर. ते म्हणायचे ज्ञान म्हणजे काय रे, कांद्याचं का वांग्याचं? असा प्रश्न विचारायचे लोकांना. कशाचं ज्ञान रे? म्हणून ज्ञान म्हणजे काय त्याचा अर्थ ते सांगायचे. ज्ञान म्हणजे काय? मी आत्मा आहे आणि आत्माच ब्रह्मरूप आहे हे कळणं याचं नाव आहे ज्ञान. नाही तर ज्ञानाची व्याख्या सांगायची गुरुजी, फार गोड व्याख्या आहे Maharaj. आधी शास्त्र असं म्हणतं की समजून सांगत असताना, त्यांनी उपदेश करत असताना आधी कठीण सांगावं. ते कठीण जर पचलं नाही मग खाली उतरावं, मग अजून खाली उतरावं, असं शास्त्रात प्रक्रिया आहे Maharaj. शास्त्रार्थ करताना वाद त्याला म्हणतात, शास्त्रार्थाला वादही म्हणतात. सगळ्यात पहिला वाद सांगितला Maharaj अजातवाद. अजातवाद म्हणजे काय? याचा आजा आणि त्याचा आजा, दोघांच्या आजा आजात वाद, त्याला म्हणायचं अजातवाद, आहे की नाही? अजातवाद म्हणजे काय Maharaj? म्हणजे एकमेव अद्वितीय ब्रह्म, निवड ब्रह्मच आहे, त्याच्या वाचून कैवल्य स्थिती वर्णन करून सांगणं अजातवाद. पण अजातवाद जर लोकांना झेपला नाही तर त्याच्यापेक्षा खाली उतरलं पाहिजे. मग विवर्तवाद सांगितला, त्याला अध्यासवाद म्हणतात, विवर्तवाद म्हणतात. म्हणून अध्यासवाद सांगितला, तोही झेपला नाही की मग दृष्टीसृष्टीवाद सांगायचा, तोही झेपला नाही मग सृष्टीदृष्टीवाद सांगायचा, तोही झेपला नाही मग परिणामवाद सांगायचा, आणि ते कळलं नाही मग आरंभवाद सांगायचा. घे म्हणायचं, मग असा आरंभ झाला. क्रम आहे Maharaj. म्हणून शास्त्र झेपत नाही, म्हणून त्यांनी Maharaj खाली खाली उतरत आले संत, आणि साहेब ओझे त्यास तैसे देऊ असं म्हणले Maharaj. आधी त्यांनी भरपूर द्यायचा प्रयत्न केला, घेणार कमी पडलं त्याला देणार काय करेल? महत्वाचा विचार आहे, द्यायला ते समर्थ आहेत. म्हणून शास्त्र सांगताना असं सांगत जावं, ज्याला रुचेल पचेल त्या पद्धतीने ते त्यांनी घेत असतं. महत्वाचा विचार आहे. म्हणून अद्वैत तत्वज्ञान त्यांनी सांगितलं, नामाच्या माध्यमातून ज्ञान प्राप्त होतं. ज्ञान म्हणजे काय हे मी सांगतोय. महागुरुजी म्हणायचे ज्ञानाची व्याख्या काय? ते म्हणायचे अबाधित अर्थाला जे विषय करतं त्याला ज्ञान असं म्हणतात. परत सांगू का?
जे अबाधित अर्थाला विषय करतं त्याला ज्ञान असे म्हणतात. अबाधित कोण आहे? परमात्मा. हा ब्रह्म अबाधित आहे आणि त्याला जे विषय करतं त्याला ज्ञान असं म्हणायचं. हे नाही कळालं सोपं समजून घ्यायचं. म्हणजे सगळ्यांमध्ये एकच भरलेलं आहे हे कळणं याचं नाव आहे ज्ञान, किंवा एकाच सगळे भरलेले आहे हे कळणं याचं नाव आहे ज्ञान. किती सोपं सांगितलं. म्हणजे सगळ्यांमध्ये एकच गच्च भरलेला आहे हे कळणं याचं नाव आहे ज्ञान. हे ज्ञान कशानं प्राप्त होईल? नामाच्या माध्यमातून. पण कसं नाम घेतल्यानंतर? प्रेमानं नाम घेतलं, नामचिंतने जडली प्रीती, आहे की नाही? आणि मग त्या प्रीती जडल्या कारणानं काय झालं? ज्ञान झालं. आणि ज्ञानाच्या माध्यमातून काय कळालं? सगळ्यांमध्ये एकच भरलेलं आहे असं कळालं. सगळ्यांमध्ये एक भरलेला म्हणजे काय? सगळ्या भूतमात्रांमध्ये एक परमात्माच भरलेला आहे हे कळणं याचं नाव आहे ज्ञान. त्यापेक्षा सांगतो, गीता वर्णन करून सांगते, हे बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभा. वासुदेव सर्वम इति स महात्मा सुदुर्लभ. त्याच्यापेक्षा ज्ञानोबारायांनी अजून वर्णन करून सांगितलं. ते म्हणतात हे काय ओळी आहे त्याच्यावरची, हे समस्त हे श्री वासुदेव ऐसा प्रतिरसाचा ओतला भाव म्हणून भक्ता माझी राव ज्ञानी आहे तोची.
हे समजते.
म्हणून त्यांनी हे समस्त हे श्री वासुदेव, हे सगळं वासुदेवच आहे. ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाव, प्रतिती म्हणजे अनुभव, अशी अनुभूती झाली की सर्वत्र परमात्माच गच्च भरलेला आहे. म्हणून तर खऱ्या अर्थानं तो भक्त आहे आणि तोच खऱ्या अर्थानं ज्ञानी आहे. म्हणून भक्ता माझी राव, तो भक्तांचा राजा आहे आणि ज्ञानी आहे तोच खरा ज्ञानी आहे. कोण खरा ज्ञानी आहे? जो सर्व भूतमात्रांमध्ये परमात्म्याला पाहतो तो खऱ्या अर्थानं ज्ञानी आहे. म्हणून सर्व भूतमात्रांमध्ये परमात्म्याला पाहण्याकरिता लागतं जे ज्ञान, ते ज्ञान कशानं प्राप्त होत असेल? नामानं. आणि कशा पद्धतीच्या नामानं? प्रेमयुक्त अंतःकरणानं केलेल्या नामानं. म्हणून नामचिंतने जडली प्रीती आणि त्याचा परिणाम काय झाला? ज्ञान झालं. आणि ज्ञानाच्या माध्यमातून काय झालं? भगवत भावना सर्वाभूती. जुळलं की नाही आता? महत्वाचा विषय.